केलेली आहे. सर्वांनी दादाच्या ताफ्याच्या मागे आपल्याला त्या ठिकाणी जायचंय आणि भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. डीजे वाल्याला विनंती आहे की आता डीजे आपला बंद राहू द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
एक मराठा, एक मराठा. माननीय मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
आपण आत्ता नव्या जमान्यामध्ये या ठिकाणी आलेले आहोत, परंतु दादा मागच्या आठ दिवसापासून सतत फिरत आहेत आणि नांदेडवरून या ठिकाणी ते आता आलेले आहेत. कृपया त्यांना तात्काळ आतमध्ये जाऊ द्या. चला, शेवटची टीम आतमध्ये.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सध्या मधुरदीप पॅलेस या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
दादांना चला आतमध्ये घ्या. चला चला, गर्दी कमी करा.
दादाची तब्येत सुद्धा खालावलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील थोड्याच वेळात आपल्याला सगळ्यांना संबोधित करणार आहेत. सिस्टीम वाले माईक द्या.
आलेल्या सर्वांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतोय. आपण हिंगोलीकरांचा दमदार आवाज एकदा ऐकूया. दादांना दादांना आपल्या हिंगोलीकरांचा आवाज ऐकूया. आवाज द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
दादा वर बसा, दादा दादा वर बसा.
जरांगे पाटील आराम करणार आहेत आणि उद्या सकाळी साडेनऊ दहा वाजल्यापासून सर्वांना संबोधित करण्यात आहे. दादा इथे येत आहेत.
चला उतरा खाली बाकीचे. चला बाकीचे खाली या, बाकीचे खाली या, चला.
माझी तब्येत खराब आहे, दुपारी सलाईन लावल्या हाताला. मी उद्या दिवसभर तुमच्यासाठी इथं आलेलो आहे. आता फोटो काढण्यात मला आराम करायचा, गोळ्या औषधं घ्यायचे, कोणी नाराज होऊ नये म्हणून सांगितलं तुम्हाला. उद्या सकाळी दहाच्या नंतर या तुम्ही, दिवसभर तुमच्यासाठी मी इथं आहे. म्हणून उद्या उद्या सगळेजण आपण भेटू. आता सगळे दमाने आणि ऐका हे स-, सकाळी उद्या सकाळी आपल्या जेवढे तुमच्या संपर्कातले शहरातले बांधव आहेत, आपले जिल्ह्यातले आपले बांधव आहेत, त्यांना फोन करून सांगा की मी तुम्हाला चर्चेसाठी बोलवलं आहे म्हणून. माझं दुखत असून जर मी एवढी मेहनत घेतो तर तुम्ही किती मेहनत घ्यायला पाहिजे हे समजून घ्या. आपल्याला आपली जात जिंकायची, जात हरू द्यायची नाही आहे.
पोहोचलेले आहेत आणि मराठा बांधव
म्हणून मी रातपाटी करतो. माझ्या मागे पुढे चर्चा नाही आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आता फक्त त्रास देऊ नका.
आहे. वगैरे सेक्शन उद्याचं होईल.
फोटो उद्या दिवसभर काढू आपण, चर्चा उद्या दिवसभर करू. फक्त आता मला आराम करू द्या, एवढी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला. आता सगळे वापस सकाळी सकाळी सकाळी.
आणि दादा
कृपया सर्वांना विनंती आहे की खाली खिचडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्या खिचडीचा सुद्धा स्वाद घ्यावा. आदरणीय दादांना आता कृपया वेळ देतील. पुन्हा एकदा मोठ्या मनानं स्वागत आहे. हिंगोलीकरांचा दमदार आवाज परत एकदा त्यांचा आवाज ऐकूया. बोला छत्रपती संभाजी छत्रपती संभाजी महाराज की. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. सर्वांना विनंती करतो.
लावून घ्या, लावून घ्या. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आता हिंगोलीत पोहोचलेले आहेत आणि मराठा बांधवाची या ठिकाणी जेवणाची वगैरे सोय आपल्या मराठाच बांधवाच्या वतीने करण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारचं इतर खर्च करण्याची गरज नाही. जे काही खर्च असेल तो मराठा बांधवाचाच आहे आणि मराठा बांधवाला जेवणाची वगैरे सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता की आपण जेवणं चालू आहेत.
भात आहे, म्हणजे खिचडी आहे, त्यानंतर पोळी आहे, शिरासुद्धा आहे, वरण आहे आणि एक मिक्स भाजी. अशा पद्धतीचं जेवण मराठा बांधवांना देण्यात येत आहे. मोठ्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी आला होता. सकाळपासून उपाशी तापाशी थांबलेला होता आणि अखेर जेवणाची वगैरे सोय आपल्या मराठा बांधवाच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि जेवण वगैरे सध्या सुरू आहे. जय श्रीराम.